इंदापूर तालुक्यातील भिगवण परिसरात 21 वर्षीय तरुणीच्या अपहरणाची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 17 फेब्रुवारी रोजी दुपारी सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास आनंद हॉटेलच्या परिसरातून तरुणी, तिची आई आणि भाऊ तिघेजण घराकडे जात असताना दोघा संशयितांनी त्यांना अडवलं. यावेळी आरोपींनी तरुणीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड टाकत तरुणीला जबरदस्तीने चारचाकी वाहनात बसवून पळवून नेल्याचा प्रकार घडला. या घटनेनंतर पीडित तरुणीचे कुटुंबीय, नातेवाईक आणि ग्रामस्थांनी bhigwan police स्टेशन समोर मोठी गर्दी करत काही काळ ठिय्या आंदोलन केलं. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी घटनास्थळी भेट देत तपासाची सूत्र हाती घेतली आणि संपूर्ण जिल्ह्यात संभाव्य मार्गांवर आणि टोल नाक्यावर नाकाबंदी करण्यात आली असून एक पथक आरोपींच्या मागावर पाठवून आरोपींचा शोध युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली.
Bhigwan police स्टेशन या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये जहीर अरुण शेख आणि अयान हरुण शेख या दोन युवकांनी, या दोन आरोपींनी एका दुचाकीवरून जाणारी आई आणि तिच्या मुलीच्या डोळ्यामध्ये आणि तिच्या भावाच्या डोळ्यामध्ये लाल चटणी टाकून त्यांची गाडी त्या ठिकाणी अडवून त्यातील जे मुलगी आहे त्या 21 वर्षीय मुलीचं त्यांनी अपहरण केल्याबाबत bhigwan police स्टेशनला आता गुन्हा दाखल झालेला आहे. सदरची घटना घडल्यानंतर संपूर्ण जिल्हाभरामध्ये सर्वत्र नाकाबंदी लावण्यात आलेली होती. तसेच काही टीम यासाठी रवाना करण्यात आलेल्या आहेत. विविध टोल नाके आणि रस्त्यावर असलेल्या नाकाबंदी याच्यातून या दोन्ही आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न सध्या bhigwan police ठाणे करीत आहे. Thank you.